नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. अंगणवाडी एका अंगणवाडी सेविकेचा हा मृत्यू झालेला आहे. हृदयविकाराच्या झटक्याने या अंगणवाडी सेविकेचा मृत्यू झालेला आहे असे इथं माहिती समोर आलेली आहे. सकाळच्या बातमीपत्रामध्ये नक्की या अंगणवाडी सेविकेचा मृत्यू कशा पद्धतीने झाला, का झाला हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी से अगोदर त्या अंगणवाडी ताईंना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. बघा, अंगणवाडी सेविकेचा मृत्यू अनेक कारणांमुळे होऊ शकतोय, जसे की हृदयविकाराचा झटका येणे, अपघात, नोकरीवरून काढल्या जाताना इत्यादी कारणांमुळे अंगणवाडी सेविकेचा मृत्यू हा होऊ शकतोय. तर बघा, एका अंगणवाडी सेविकेला हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झालेला आहे. तर बघा, मोहोळची ही न्यूज आहे. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ येथे ही घटना घडलेली आहे. शाळेत कार्यरत असणाऱ्या एका अंगणवाडी सेविकेला शाळेतच हृदयविकाराचा झटका आल्याने तिचा मृत्यू हा झालेला आहे. ही घटना औंढी ताल मोहोळ येथील शिंदे वस्ती येथे झालेला आहे. बघा, शाळेत दुपारी एक वाजता ही घटना घडलेली आहे. अंजली सागर घोडके वय चोवीस वर्ष, राहणार वरकुटे असे मृत अंगणवाडी सेविकेचे नाव आहे. तर बघा, मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंजली घोडके राहणार औंढी येथील शिंदे वस्ती शाळेत अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या. दरम्यान गुरुवारी गुरुवारी दिनांक तेवीस रोजी दुपारी एक वाजता त्यांना चक्कर आली. त्यामुळे त्यांना तातडीने मोहोळ येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी आणले असता डॉक्टरांनी अंजली यांना तपासून उपचारापूर्वीच मृत असे घोषित केले होते. या घटनेची खबर महेश मधुकर घोडके वय सदतीस राहणार वरकुटे यांनी मोहोळ पोलिसात दिली असून यातील अधिक तपाससुद्धा मोहोळ पोलीस करीत आहेत. तर बघा, ही घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अंजली घोडके या सेविकेचं वयसुद्धा तुम्ही पाहू शकताय, चोवीस वर्ष फक्त वय आहे. एवढ्या लहान वयात हृदयविकाराचा झटका येणे हे अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे. आणि अंगणवाडी सेविकांना आता भरपूर ताणतणाव वाढलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सर्वांचाच ताणतणाव वाढलेला आहे. सर्वांना मानधन हे वाढलेलं आहे, परंतु मानधन वाढल्यासोबतच त्यांचा ताणतणावसुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका ह्या जास्तीत जास्त तणावाखाली येऊ लागलेल्या आहेत. पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरताना त्यांना भरपूर अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अंगणवाडी ताईंना ताणतणावामुळे सुद्धा हृदयविकाराचा झटका येत आहे. त्यामुळे सेविकांनी माहिती भरताना काळजीपूर्वक माहिती भरा. एखाद्या वेळेस माहिती नाही भरली गेली तर ती संध्याकाळपर्यंत आपण माहिती भरू शकतोय. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं ताणतणाव न घेता व्यवस्थितपणे काम पार पडण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त ताणतणाव घेतल्यामुळे आपल्याला डिप्रेशन येतं आणि त्याच्यामुळे अशा ह्या दुर्घटना घडत आहेत. त्यामुळे सेविकांनी इथून पुढे पोषण ट्रॅकर असू द्या किंवा इतर कोणतीही माहिती भरायची असू द्या, जास्त गडबड करू नका. वेळ भरपूर असतोय आपल्याला. सकाळी सव्वा नऊ ते चार वाजेपर्यंत आपल्या अंगणवाडीची वेळ आहे, असू द्या, परंतु पोषण ट्रॅकर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत ओपन असते. एकदा सकाळी अंगणवाडी सव्वा नऊला ओपन केली की संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आपण माहिती कधीही भरू शकतोय. त्यामुळे एखाद्या वेळेस माहिती नाही लवकर भरली गेली तर त्याचं टेन्शन घेऊ नका, त्याचा ताणतणाव घेऊ नका. आणि अंजलीताईंना पुन्हा एकदा माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि ज्या आमच्या काही वयस्कर ताई आहेत त्यांनासुद्धा एक विनंती आहे की जास्तीत जास्त मोबाईलचा तुम्ही लोड घेऊ नका, पोषण ट्रॅकरचं जास्त टेन्शन घेऊ नका. जास्त टेन्शन, जास्त ताणतणाव घेण्यामुळेच हृदयविकाराचे झटके येणे किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या उद्भवत आहेत. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या आणि पोषण ट्रॅकरच्या नवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.